श्री स्वामी समर्थ. काय ग? श्री स्वामी समर्थ. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. राम राम. श्री स्वामी समर्थ गावले. झाले का दुपारचे जेवण? हो झाले. काय बनवलं होतं ताईंनी आज जेवायला? ताईंनी जेवायला काय बनवलं होतं? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन कॉमेडी व्हिडिओ बघा नक्की. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. भाकरी कालवण. काल पनीरची भाजी दाखवली, तोंडाला पाणी सुटलं होतं. जेवण झालं तरी खाऊशी वाटली होती. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. असाच सपोर्ट राहू द्या. या खायला इकडे. हो यायचं यायचं, अजून आहे वीस पंचवीस दिवस राहिले. येऊ नक्कीच खायला येणार आहे. नक्कीच खायला येणार आहे. जेवण झाले का? हो जेवण झालंय. प्रसाद भाऊ जेवण झाले, तुमचं झालंय का? कुठं आहात दादा तुम्ही? हम्म? मी कर्नाटकहून आहे आहे. आपण कुठून आहात दादा? तसे मी महाराष्ट्रातच आहे.
झालं जेवण माझं. हो का? कुठं आहात दादा तुम्ही? पुणे. हो का? आम्ही पण पुण्यातच आहोत. मिस्टरांचा जॉब इकडे कर्नाटकला असल्यामुळे आम्ही इकडे कर्नाटक कर्नाटकला. आम्ही पुण्याचे, जुन्नर तालुका. युट्यूब फॅमिली पूर्ण फॅमिलीच आहे. धन्यवाद. काय काम करता तिकडे? मिस्टर एअरपोर्टला जॉब करतात. मी लेडीज टेलर आहे. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे. हो, मिस्टर इकडं जॉबला आहे, एअरपोर्टला जॉब करतात. मी लेडीज टेलर आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. दादा मला दोन मुली आहे. एक सेकंड स्टँडर्डला आहे, एक यू के जीला आहे. आणि कोणाला काही प्रश्न असेल तर साडेसातच्या लाईव्ह मध्ये नक्की या. साडेसातच्या लाईव्ह मध्ये पूर्ण प्रश्नांचे उत्तर भेटतील. साडेसात वाजता फिक्स लाईव्ह असते, रोज साडेसात वाजता.
Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. मराठी मर सॉरी Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. हो का, चालतंय. तरी आमच्या पुण्या जुन्नरमध्ये तरी लहान असू मोठ्या असू सर्वांना बाळा म्हटल्याशिवाय हाक मारत नाही. तेव्हा मी माझी युट्यूब फॅमिलीला पूर्ण ताई दादा म्हटलं जाते, मी म्हणते तेव्हा ते मला सवय ताई दादा म्हणायची. हाय राजू, हाय हाय दादा, कुठं? माझे वय तीस आहे. हा काय काय
वय नको सांगू.
सांगितले की मी काहीच नाही बोलले, मुलींसंग बोलले मी. नवीन असेल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कर्नाटकहून आहेत मी.
विनोद भाऊ नमस्कार. विलास भाऊ नमस्कार.
विनोद भाऊ नमस्कार, विलास भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का तुमचे जेवण विलास भाऊ, विनोद भाऊ?
श्री स्वामी समर्थ. विलास भाऊ, विनोद भाऊ, तुम्ही नवीन आहात असेल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो. दादा, मी कर्नाटकहून आहे. तसे गाव पुणे, पुणेकर आहोत आम्ही. तुम्ही कुठून आहात दादा? विलास दादा, तुम्ही कुठून आहात? मी पुण्याचीच आहे, जुन्नर तालुका. श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुणे. तुम्ही पण पुण्याचे आहात का? पुणे. धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. सर्वांचेच धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईव्हला आल्या आल्यावर छान छान कमेंट करा. हो. जेवण झाले का तुमचं दादा? विनोद दादा, विलास दादा? काय शिवत? मी ड्रेस शिवत होते, झालाय ड्रेस शिवून. गावठी मेवा. कुठं आहात तुम्ही? ताई का दादा आहे? ताई का दादा आहे?
गावठी मेवा नमस्कार. ताई असेल दादा असेल तर नमस्कार. दक्षिण राजा धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट राहू द्या एक मराठी महाराष्ट्रीयन जोडीला. खूप छान वाटलं लाईव्ह आल्याबद्दल. हो का, तुमचा पण चॅनल आहे का? नमस्कार ताई.
स्वरा ते स्वरा गोविंद सावंत.
सोरा गोविंद सावंत हेच चॅनलचं नाव आहे का तुमच्या? नमस्कार ताई. हो जेवण झालं, तुमचं झालं का जेवण? अं, शीतल ताई, शीतल ताईचं पण चॅनल आहे. काय
ब्लाऊज कोणता होते?
ब्लाऊज ब्लाऊज नाही शिवते ताई, ड्रेस शिवते आता. एक ड्रेस झाला, ड्रेस झाला एक, दुसरा घेतलाय, कट करून घेतलाय, शिवते. ब्लाऊज नाही आता सध्या, म्हणजे आहे ब्लाऊज पण अर्जंट नाही, ड्रेस ड्रेस शिवते. काहीतरी येते. कर्नाटकमध्ये कुठे महाराष्ट्राच्या सोडून
शीतलताई म्हणतात माझे ब्लाऊज शिवायचे आहे, शिवून देशील.
हो ताई नक्की शिवून देईल. आणि ओची कमेंट काय, कर्नाटक मधून कुठून? कर्नाटकमध्ये मँगलोर मधून बोलत आहे आणि मिस्टर जॉब इकडे करतात, त्यासाठी एवढ्या लांब आहे आम्ही.
मिस्टर इकडं मँग मँगलोरला जॉब करतात, त्यासाठी एवढं लांब आहे आम्ही. आणि शीतलताई, तुमचे ब्लाऊज असतील तर नक्की शिवाल पाठवून द्या. कशाने पाठवून देता? विमानाने पाठवून देता का? मेजरमेंट वगैरे घेऊन पाठवून द्या, नाहीतर मेजरमेंटचा एक ब्लाऊज पाठवून द्या, नक्की पाठवून देते शिवून. घेऊन येईन येतानी, नाहीतर कॉल करा, मी ब्लाऊज वगैरे पीस वगैरे सगळं घेते आणि शिवून येते, घेऊन येते. झालं का ते? हो, जेवण झालंय.
आबासाहेब.
हो हो दादा, जेवण झाले आबासाहेब. दादा कुठून आहात तुम्ही? शीतलताई स्माइल करताय. ताई हो नक्की, तुमचा तुमच्या अंदाजाने मी ब्लाऊज शिवून आणा नक्की. मला फक्त आल्यानंतर ऍड्रेस द्या, मी तिथे घेऊन येईन. अहमदनगर भरपूर लावून बघताय. अहमदनगर श्रीरामपूर तालुका तिकडेच का? हो, अच्छा. माझे माहेर तिकडलेच आहे. शीतलताई, जेवण झालं का तुमचं दुपारचं? नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार ताई, सुनीता ताई नमस्कार.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. ताई, झालं काय दुपारचं जेवण? सुनीता ताई, जेवण झालंय का? ओके, पुन्हा भेटू. बाय. हो नक्की, बाय. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या.
हो, माझंही जेवण झालंय. जेवण झालंय. ड्रेस होते शिवायला, ड्रेस शिवत होते. चालते तर मग पुन्हा भेट, पुन्हा येते एक मिनिटात. तुमच्या जर गोल गोल फिरत होता.